अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ प्रगट दिन पोथी आता आपल्यासमोर सादर करत आहे. छेले खेडेग्रामी ते पिठापूर शके 1071 ते 1242 पर्यंतचा कालखंड या पोथीमध्ये वर्णन आहे. छेली खेडेग्रामी प्रत्यक्ष स्वामी कसे अवतरले याचं सगळं वर्णन प्रत्यक्ष स्वामींनीच आपल्या मुखातून केलेलं आहे. पारायण पद्धतीमध्ये या पोथीचं आपण पारायण करू शकतो. 7 दिवसाचा सप्ताह आपण करू शकतो. शिवाय जर का आपल्याला 5 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये सुद्धा या पोथीचं पारायण आपल्याला करता येतं. शिवाय जर आपल्याला स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त सप्ताह करायचा असेल तर आपण सप्ताहामध्ये यथासांग याचं पारायण करू शकतो. अत्यंत सोपी अशी मराठी भाषा आहे. ओवीबद्ध डॉक्टर माधव दीक्षित यांनी ही पोथी ओवीबद्ध केलेली आहे आणि स्वामी स्वरूप लाठकर काका यांच्या संचार प्रबोधनामध्ये या पोथीचं प्रगटीकरण झालेलं आहे. म्हणजे साक्षात स्वामींनीच आपल्या मुखातून स्वामी कसे प्रगट झाले याचं वर्णन केलेलं आहे. या पोथीमध्ये एकंदर 60 अध्याय आपल्याला बघायला मिळतात आणि 60 अध्याय असून या ठिकाणी हे बघा, स्वामी छेले खेडेग्रामी कसे प्रगट झाले असं आहे. शिवाय पहिला अध्याय स्वामी प्रगट दिन पोथी हा पहिला अध्याय आहे. असे 60 अध्याय आहे. जर आपल्याला एका बैठकीमध्ये या पोथीचं पारायण करायचं असेल तर आपल्याला 3-3.5 तासामध्ये सुद्धा या पोथीचं आपण पारायण करू शकतो. आणि जर का आपल्याला 2 दिवसामध्ये वगैरे करायचं असेल तर आपल्या वाचनाचा जसं स्पीड आहे त्याप्रमाणे आपल्याला अवधी लागू शकतो. शिवाय आपण दैनंदिन पठणामध्ये सुद्धा ही पोथी ठेवू शकतो. अशी ही अलौकिक अद्भुत अशी स्वामी प्रगट दिनाची पोथी आहे. आवर्जून सगळ्या स्वामी भक्तांनी या पोथीचं पारायण करावं. आपल्या दैनंदिन पठणामध्ये सुद्धा एक एक अध्याय आपण या पोथीचा ठेवू शकतो. आणि साक्षात स्वामींनी या पोथीचं पारायण करायला सांगितलेलं आहे. छेले खेडेग्रामी चैत्र शुद्ध द्वितीया शके 1071 रोजी स्वामी कसे झाले प्रगट अष्टवर्षीय बालकाच्या रूपामध्ये आणि त्यानंतर स्वामींनी 171 वर्ष ज्या काही आपल्या लीला केलेल्या आहे, म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार होईपर्यंत जो काही लीला केलेला आहे त्या सगळ्या लीलांचं वर्णन या पोथीमध्ये आहे. त्यामुळे सगळ्या स्वामी भक्तांनी स्वामी प्रगट दिनाच्या पोथीचं वाचन करावं. ह्या पोथीची किंमत 250 रुपये आहे आणि हे प्रायव्हेट सर्क्युलेशनसाठी पोथी असल्यामुळे बाजारामध्ये ही पोथी आपल्याला उपलब्ध होऊ शकत नाही. ही पोथी आपल्याला स्वामी स्वरूप लाटकर काकांकडे स्वामी विश्व संदेश ही जी आमची संस्था आहे स्वामींची, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण ते या पोथीची नोंदणी करू शकता आणि आपल्याला कुरिअरमार्फत ही पोथी मिळू शकते. पोथीची किंमत 250 रुपये आहे. तेव्हा सगळ्या स्वामी भक्तांनी आवर्जून ही पोथी वाचावी आणि अलौकिक अशा पोथीचे अलौकिक अनुभव घ्यावे आणि आपलं जीवन समृद्ध करावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.